पाथर्डी तालुक्यातील करोड येथील काळामारुती मंदिरातील दानपेटी चोरी प्रकरणी टोळी मुद्देमाल हस्तगत केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार. पाथर्डी तालुक्यातील करोडी येथील काळामारुती मंदिरात दानपेटी चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जलद गतीने तपास लावून आरोपींना अटक करून मुद्देमाल हस्तगत केला होता. त्याबद्दल करोडी ग्रामस्थांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी आणि इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. करोडी येथील ऐतिहासिक काळा मारुती मंदिरातील दानपेटी फोडून लाख रुपये चोरीला गेल्याची घटना पाच ऑक्टोबर रोजी उघडकीस आली होती. पाथर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस आणि स्थानिक पोलीस असे एकूण पथक तयार करून दहा ऑक्टोबरला पाच आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली होती. या यशस्वी कार्याबद्दल करोडी ग्रामस्थांनी शनिवारी स्थानिक गुन्हे शाखा व पाथर्डी पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. या सत्काराप्रसंगी बोलताना अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी म्हणाले की, मंदिरातील चोरी ही गावातील जनतेच्या मनातील भावना असते. मंदिर हा भावनांचा प्रश्न असतो. या टोळीने आम्हाला दहा गुन्ह्यांची कबुली दिली. हे सर्व दहा गुन्हे मंदिर चोरीचेच आहेत. आम्ही आता मागे दोन टोळ्या जेरबंद केल्या. या टोळीने सिन्नरपासून नगरपर्यंत गुन्हे केले होते. याच टोळीने कौडगाव येथील बाळूमामांच्या मंदिरात सुद्धा चोरी केली होती. तेथील सुद्धा आपण टोळी पकडली. कौडगाव ग्रामस्थांनी सुद्धा आमचा आपल्यासारखाच सन्मान केला. मुळे आम्हाला अजून पुढे काम करण्याची ऊर्जा प्राप्त झाली. चोरीच्या पैशांची बऱ्यापैकी वसुली आरोपींकडून केली आहे. गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा अत्यंत चांगला उपयोग पोलिसांना होत आहे. त्यामुळे गावांमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे जाळे उभे करावे. ज्या व्यक्तींना सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे शक्य असेल त्यांनी एक कॅमेरा पोलिसांसाठी घराबाहेर बसवावा, असे आवाहन केले. या प्रसंगी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार भीमराज खरसे, सुरेश माळी, लक्ष्मण खोकले, हृदय गोडके, रोहित यमुल, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ यांचा समावेश होता. यावेळी डॉक्टर राजेंद्र खेडकर, नरेंद्र खेडकर, विनायक चोरमले, योगेश गोल्हार, गंगाराम गोल्हार, अर्जुन वारे, कानी पांढरे, एम डी खेडकर, जीवनाथ वारे, महेश अंगरखे, गोरख खेडकर, नारायण खेडकर, गहिनीनाथ केकान उपस्थित होते. Bureau report, digital Ahilyanagar.